नमस्कार मंडळी, मी चेतन, आपल्या Chetan Agri चॅनलवरती सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या बनवटी गावातून स्वागत करतो मित्रांनो. तर आज आहे लावणीचा दुसरा दिवस. तर काल आपण आवऱ्याच्या कॉलेजचे फक्त नांगर फिरवला होता, म्हणजे सुका सुका नांगर फिरवला होता. तर आज रात्री आहे ना, म्हणजे काल रात्री पाऊस खूप पडला, बऱ्यापैकी चांगला पडला पाऊस. तर आज आपल्याला शेतामध्ये पाणी असेल अशी अपेक्षा आहे आणि नसेल तरी मग थोडं लावू, कारण का काय होते की पावसाने यावर्षी काहीतरी वेगळंच काहीतरी म्हणजे केलं निसर्गाने, की सकाळी दिवसभर म्हणजे ऊन असतं, नॉर्मली ऊन, आणि रात्री आहे ना, रात्रीबरोबर संध्याकाळी आपण घरी गेलो 8च्या दरम्यानमध्ये पाऊस चालू होतो, तर रात्रभर थोडा थोडा पाऊस पडतो आणि मग तेवढा शेतीसाठी पाणी भरपूर झाला. तर ह्या वेळेस आज सुकं सुकं जरी लावायला भेटलं तरी लावणार होतो आपण, कारण का थांबून आता काय वेल घालून काही फायदा नाही. तर आपण काल बेर केली होती, म्हणजे तिसरा नांगर फिरला होता, ॲक्च्युली चिखलच झाला असता, परंतु आज आहे ना शेतामध्ये पाणी दिसतंय मला बऱ्यापैकी. तर आज आपण चिखलाचा चौथा नांगर होणार आहे. म्हणजे आज असं काय आपल्या घराच्या बैलांना काही काम नाही आणि आपली शेती कमी आहे, त्याच्यामुळं आपण थोडं जास्तच नांगर फिरवण्याचा प्रयत्न करतो. तर बघूया, पाणी दाखवतो तुम्हाला शेतामध्ये. तर हा बघा, इथं पाणी वगैरे उतरायचा सोर्स सगळं संपला आहे, पहिल्यासारखा नव्हता. तर आता बघा शेतामध्ये पाणी मित्रांनो. काल जर तुम्ही बघितलं असेल कालच्या व्हिडिओमध्ये, तर तेव्हा आधीच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल ना, तर पाणी तर शेतामध्ये काहीच नव्हतं. पण आता बघा बऱ्यापैकी पाणी जमा झालं आहे आणि आपल्याला आता दाढ खणायची आहे. आपली माणसं आता येतील सर्व आणि नांगर फिरते समोर, जरा जवळ जाऊन दाखवतो. तर आता बघा मित्रांनो, आपला आवऱ्याच्या कलीवर चिखल चालू झाला आहे आणि बघा आता वातावरण पूर्ण उन्हाचं आलं आहे, पण आपल्या शेतामध्ये आता पाणी आहे, त्याच्यामुळे आजची लावणी आपली त्या शेताची होऊन जाईल. बघा एवढं पाणी आहे, आपल्याला दार खणायचे आहे, त्यानंतरला लावणी करून घ्यायची. तर आजचा हा पाणी एवढा पुरेपूर होईल. तर तुम्हाला आणखी या व्हिडिओमध्ये कुठले बैल बघायला भेटतात का, म्हणजे कुठला नांगर बघायला, तो बघा एक समोर तिकडे नांगर आहे चालते, हे बघा मध्ये बरोबर, हां. तर तिथे नंतरला घेऊन जाण्याचा प्रयत्न करेन. पण ते आपले जवळचे, म्हणजे मला वाटतं गाणेकरांचा राजा, गाणेकरांचे बैल आहेत ते, तर ते बघायला भेटेल तुम्हाला नंतरला. तर आत्ता झालं मित्रांनो टी टायमिंग. ते बघा सर्व माणसं चहा घ्यायला बसली, आपण पण चहा घेतो आता. चहा घेतल्यानंतर फुल काम आपल्याला आहे. हे बघा, म्हणजे आपलं काम हात थोडा कमी चालेल, जे काय ते आपले माणसंच करतील काम, पण आपण एक आधाराला आलो आहे, बरं वाटतं त्यांना.
शेतावरती एक दोन माणसं असले का त्यांना शेत बोलताना खायला येतो, घाबरतात लोक. पण साथीला कोण माणसं असतील, भले ते काम करतील नाही करतील, परंतु त्यांना जो आधार असतो ना, मानसिक आधार, त्याच्यामुळं काम फटाफट होत असतं. तर बघा चहाचा टायमिंग झाला आहे, चला चहा घेतो आहे. हे बघा, हे आमचे भाऊजी आहेत, 2 नंबर भाऊजी. तर हे बघा आपल्या शेताच्या वरती पण एक त्यांची लावणी गणेश नगरवाल्यांची चालू आहे. तर हे बघा त्यांची पण बैल जोडी आहे एक. हे दोन्ही पण बैल थोडीशी म्हणजे म्हातारी आहेत मित्रांनो, वयाने झालेली आहेत, त्याच्यामुळं थोडीशी हरगललेली आहेत, पण ठीक आहे. बैलजोडी तर वापरतात मित्रांनो, कारण का त्यांचा शेण वगैरे भेटते त्यांना. बघा हेच शेतकरी खरे आहेत मित्रांनो, म्हणजे बैल वगैरे सांभाळतात. नाहीतर आजकाल काय ट्रॅक्टर ट्रेलर घेणारे भरपूर आहेत, पैशावर तोलणारे. तर ही एक बघा, आणि ह्यांच्याकडे बघा मेन म्हणजे तुम्हाला एक फरक सांगतो मित्रांनो. हा जो पाणी आहे ना, हा ह्या शेतासाठी पाणी भरपूर आहे, म्हणजे ह्याच्यातून जो चिखल होईल ना तो पद्धतशीर होईल चिखल. आता तुम्ही खाली बघितलात आपल्या शेतामध्ये तर बघा जास्त पाणी झालं आहे, म्हणजे कमी पाण्याची गरज होती. कालच चिखल झाला होता, पण आज जास्त पाणी असल्यामुळे काही असं चिखल दिसत नाही, म्हणजे चांगल्या प्रकारे होत नाही. त्यासाठी बघा म्हणजे जास्त पाणी पण आपलं आवश्यक नाही नसला पाहिजे त्यावेळेस. अशा प्रकारे पाणी असेल ना तर शेताची म्हणजे चिखल लय भारी होतं, प्रमाणात पाणी, आणि मग त्या मातीला बरोबर तो पाणी रिजून जातो बरोबर, त्याच्यामुळे चिखल चांगल्या पद्धतीने होता. आणि आपला काय ह्यावर्षी पाणी काय बरोबर नाही हे बघा. तर आणखी कुठली जोडी बघायला भेटते का आणखी बघू आपण मित्रांनो, ठीक आहे, कंटिन्यू करा. तर आत्ताच मित्रांनो आपला जेवणाचा टायमिंग होता, जेवलो आपण. आज सगळं जेवण दाखवलं नाही, भाजी होती आणि सोड्यांचा कालवण होता. आणि आत्ता काय माहिती आहे का, तो बघा खाली एक बैल आहे बघा, हा एकदम म्हातारा बिचारा, म्हणजे पण एक बैल मला वाटते तरुणपणामध्ये एकदम भारी असेल, कारण का त्याची डिरकाली जी एवढी भारी आहे ना, जोरात आवाज करतो बिचारा तो बघा. हां मस्त आहे बघा, म्हातारा झाला आहे म्हणजे असं एवढा पण हे नाही, पण चांगला हे करते बघा. त्याच्यामध्ये रग आहे आणि असा पाट शिंग्या असतो ना, चांगला बैल असतो. तर हे बघा आता आपले पण बैल आता चरायला सोडलेत. हे बघा नांगरकीच्या बैलांचा हाच एक फायदा असतो, भले मेहनत करतात ते, पण आजूबाजूला जी सर्व जे आपला पाट्याचे वसार असतात ना, त्याच्यामध्ये जो गवत झालेला असतो ना तो त्यांना भेटतं खायला, म्हणजे त्या ठिकाणी गुरं चरायला येत नसतात, तो बऱ्यापैकी चांगला गवत उंच झालेला असतो. जिथे एक तास तरी चरले ना ह्या गवतावरती, मस्त पोट भरून जातील ह्यांचे. तर बघा मित्रांनो आपले बैल आहेत चांगले, एवढे पण हलक नाही झालेत.
तर बऱ्यापैकी लोकांनी नाचणी वगैरे आवडले मित्रांनो. हे बघा, इथं आत्ता ज्या ह्याच्यामध्ये उभा आहे ती नाचणी आहे थोडीशी, म्हणजे काय मला वाटतं तिथं रोप केलं होतं. हे बघा, हा बाजूला गवत आहे, फक्त थोडीशी जागा रोपाची केलेली आहे. आणि ही पाट्या सर्व वसार आहेत. आता वरची बघा, वरची नाचणी आवडले. इथे बघा, आता लोकांना काय झालं माहिती आहे मित्रांनो, थोडी आयडिया सुचले. म्हणजे काय काय आता ही समजा नाचणीची पाटी आहे, पण ह्याच्यामध्ये काय आहे की पाणी बघा तुम्हाला साचलेलं दिसते. मग तिथं काय होतं, नाचणी मरून जाते, नाचणीला पाणी जास्त नाही लागत, म्हणजे उथल भागावरती नाचणी असते. तर त्याच्यामुळं काय केलं आहे, अर्ध्या ठिकाणी नाचणी केले, अर्ध्या ठिकाणी पुढे बघा भात केलं आहे. आता भरपूर लोकांनी अशीच आयडिया केले आणि मला वाटते नाचणीच्या ह्याच्यामध्ये बऱ्यापैकी चांगला भात पिकतो, म्हणजे नाचणीपेक्षा चांगला भात पिकतो असं मी म्हणेन. तर बघा सगळीकडे तसाच केलं, जिथे जिथे पाणी थांबतो त्या ठिकाणी भात लावला आहे, ज्या ठिकाणी पाणी म्हणजे उथळ आहे त्या ठिकाणी नाचणी लावले. तर अशी कोकणातली शेती आहे मित्रांनो. मेहनत करतात लोकं, मेहनतीचं फल खरं तर शेवटला जेव्हा मिळायचं असतं ना त्यावेळेस मिळत नाही, कारण का डुकरं वगैरे ह्या ठिकाणी खूप म्हणजे वाट लावतात, म्हणजे रानातले डुकरांनी पूर्ण वाट लावतात. कारण का हा बघा जंगल, हा समोरती जंगल आहे, हा वरती आहे तो रेवली गाव. तुम्हाला एक घर दिसतं इथं बघा, हा बघा घर आहे, तर तिथं आहे रेवली गाव. आणि इथून ही पूर्ण ही खलाटी समोरती वरनं म्हणजे डोंगरच आहे. डुकरं आता तुम्हाला जवळजवळ असतील, कारण का आता डुकरांची शिकार वगैरे बंद केली. ठीक आहे, जंगली प्राणी आहेत बंद केली, परंतु हा नुकसान जो करतात ना त्याची आपली भरपाई मिळत नाही खरं तर. असो, त्या गोष्टीमध्ये आपण न बोललेलं बरं. तर आणखी तुम्हाला कुठे बैलजोडी बघायला भेटते का बघूया, कारण का बैलजोडी बघायला मी प्रयत्न करतो आहे, पण सध्या काय आपलं काम खूप जोरात चालू आहे मित्रांनो, त्याच्यामुळं काय दाखवता येत नाही. ठीक आहे, ट्राय करतो थोड्या वेळाने. तर फायनली मित्रांनो आपला हा शेत एवढा लागला आहे, बघू शकताय. आणि त्याच्यानंतरला हा जो आता चालू आहे काम, हा बघा शेवटचा, म्हणजे हा शेताचा हा दारचा आपण बोलतो ना, जे आपण दार भरतो तर ते आपण फोडतोय त्याच्यामध्ये. तर ओव्हरऑल नांगर तर नांगरकी आज होईल, पण जी लावणी आहे म्हणजे भात लावणी, तर ते आपल्याला उद्या पण काम करावं लागेल. फक्त आज नांगरकी संपून जाईल इथले या शेताची, म्हणजे अजून एक आपली बाकी आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये ना आपल्याला बाकी काही जास्त जोड्या दाखवायला भेटल्या नाही. एक वरच्या शेतात होती जोडी तीच दाखवली फक्त आपण बैलांची. पण आता आपण पुढे अजून आहोत काही दिवस, तर तेव्हासुद्धा आपण व्हिडिओ करणार आहोत. स्मॉल पांडव वगैरे ते तर करायचे आहेत, कारण का मी पण स्वतः बघितलेत नाही ते बैल अजूनपर्यंत, मला पण बघायचे आहेत. त्याच्यामुळं स्मॉल पांडू किंवा मोरा वगैरे असेल तर ते आपण त्यांची शूटिंग करू एकदा, बघूया. तर आपल्या आवऱ्याची कवली फायनली आज तो कोपरा पूर्ण लावून होईल. याचा आता चिखल पण होईल, पण लावायला थोडंसं आता एवढा वाजलेत किती आहेत, 6 वाजलेत मित्रांनो, त्याच्यामुळं अजून भरपूर टाईम, तसं 1 तास आहे आपल्याकडं, पण तरी पण एवढा लावून होणार नाही.
ठीक आहे. तर फायनली मित्रांनो, आपण इथंच व्हिडिओ ही संपवत आहे आणि कारण का जास्त काय दाखवायला भेटले नाही, सांगितलं तुम्हाला मी. अजून पुढच्या व्हिडिओमध्ये आपण ट्राय करू, अजून नवीन नवीन बैल दाखवण्याचा प्रयत्न करू. भरपूर जणांची अजून शेती बाकी आहे अजून. तर कबीर वगैरे पण मी पण बघितलं नाही कबीर. आणि कबीरच्या घरामध्ये एक नवीन खोंड आहे, तर तो पण आपण बघूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर नक्की या, भेटूया. तोपर्यंत असंच सहकार्य करत राहा मित्रांनो. काळजी घ्या स्वतःची आणि स्वतःच्या परिवाराची देखील. धन्यवाद.